महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला तो कोण्या गेरेने नव्हे. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला तो कोण्या गेरेने नव्हे, तर या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला तो हिरव्या पिवळ्या शाईने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्यांच्या टापाने आणि शाहिरांच्या डफाने. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवरायाने. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, तोच या सूर्याची शान आणि मराठ्यांचा धगधगता अभिमान. अरे काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूंचा अभिमान. अरे काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तलवारीच्या खणखणाटीचा आवाज होता. अरे तलवारीच्या खणखणाटीचा आवाज होता, घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा भाग, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा भाग. अरे बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अरे बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर तिथल्याच वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली. परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. अरे भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अरे आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्काराचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार होय माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मावळ्यांचा हा महाराष्ट्र. अरे याच महाराष्ट्रामध्ये 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे कोण? तर ते रत्न म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराज होय. अंधार झाला दिवा पाहिजे, अंधार झाला दिवा पाहिजे, पुन्हा एकदा महाराष्ट्राला या जिजाऊचा शिवबा पाहिजे, या जिजाऊचा शिवबा पाहिजे. आन शिवबा प्राण शिवबा, आन शिवबा प्राण शिवबा, तुम्ही आमचा अभिमान शिवबा, तुम्ही आमचा अभिमान शिवबा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या व माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. एवढंच नव्हे तर त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला आणि तो इतिहास जर आपण वाचला ना तर आपल्याला कळेल कसं घडवलं छत्रपती शिवरायांना आणि कसे घडले छत्रपती शिवराय. अरे जसे त्यांचे ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये ठासून भरते, तसं त्यांचं ऐकलेलं वाचलेलं प्रत्येक वाक्य आपण आपल्या मनामध्ये रुजवलं पाहिजे आणि ते अंमलात आणलं पाहिजे. आणि आपण जर असं केलं ना तर आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री ही जिजाऊ आणि प्रत्येक पुरुष हा छत्रपती शिवाजी महाराज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला महाराष्ट्र नव्हे तर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होईल. अरे घडवा जिजाऊला घडतील छत्रपती शिवराय, अरे घडवा जिजाऊला घडतील छत्रपती शिवराय. राहणार नाही महाराष्ट्र, होईल छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, होईल छत्रपती शिवरायांचं स्वराज्य. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
छान.
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान सोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी किल्ला ही का सिंहाची कहाणी आहे, का सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अवघ्या 50 वर्षामध्ये त्यांनी जी किल्ले बांधली त्याची एकूण दरीत लांबी 4000 किलोमीटर भरेल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, पण मला असे वाटते खरे संशोधन हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर केले पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीरामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय, तर मरेपर्यंत साथ न सोडणारा जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 अक्षरे, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा. एकच राजे शिव छत्रपती माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर अवकाशाचा रंग समजला नसता आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परत न फिरणारे, शिशिस्त प्रिय वा वानवती जिजाऊचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे राज्याचे हितचिंतक जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि हे सामर्थ्य घडविण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालवून गेला आणि त्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयासारखी तलवार चालवून गेला आणि त्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. मूठभर मावळे हाताशी घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर पण देवाने त्यांना झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने मला 100 वाघाची ताकद मिळते. छत्रपती शिवाजी महाराज कुणाला म्हणायचं? 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी, 2000 जणांबरोबर एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी, 8 तासामध्ये घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, ढाण्या वाघासमोर जाऊन त्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी.
अहो, शिवराय सांगायला फार सोपे आहेत हो. शिवराय ऐकायलाही फार सोपे आहेत, पण शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, पण शिवरायांना अंगीकरणे फार अवघड आहे. जाता जाता एवढंच म्हणते, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला, अहो विचारा त्या सह्याद्रीला, आमचा शिवबा कसा होता, आमचा शिवबा कसा होता.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांना रयतेच्या राजाला, ज्यांच्या शक्तीला कोणती सीमा नाही, हद्द नाही, ज्यांच्या शक्तीला कोणती सीमा नाही, हद्द नाही, ज्यांच्या पराक्रमापुढे इतिहास लहान, स्वराज्याचे जे सर्व शक्तिमान आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, अशा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज मी तुम्हाला एक शिवगीत सादर करत आहे. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर.
स्वराज्य घडवले त्यांनी, स्वराज्य घडवले त्यांनी, मावळे होते सहकार्याला, स्वराज्य घडवले त्यांनी, मावळे होते सहकार्याला. त्रिवार मुजरा करते छत्रपती शिवबांना, त्रिवार मुजरा करते छत्रपती शिवा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रद्धा लगड. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व वडिलांचे नाव शहाजी भोसले असे होते. इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. बालमित्रांनो, त्यांचा राज्याभिषेक 6 जून 1647 रोजी रायगडावर झाला. त्यांचा अभिषेक गागाभट्ट यांनी केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची. चिंता नव्हती परिणामाची, चिंता नव्हती परिणामाची. साथ होती आई भवानी व जिजामातेची, साथ होती आई भवानी व जिजामातेची. सत्याची ढाल निष्ठेची तलवार, सत्याची ढाल निष्ठेची तलवार, वीर मातेचा भाला होता. सत्याची ढाल निष्ठेची तलवार, वीर मातेचा भाला होता. हर हर महादेवचाच नारा होता, हर हर महादेवचाच नारा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर 1630 रोजी 19 फेब्रुवारी रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. 1674 रोजी त्यांनी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकाप्रसंगी त्यांनी सोन्याची होन व चांदीची शिवराई ही खास नाणी पाडून घेतली. त्यानंतर 1680 रोजी त्यांचा मृत्यू रायगडावर झाला. देशात लाट आणली भगव्याची, देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची, मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माझा त्रिवार मानाचा मुजरा. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा शरद महाजन. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता वीरमाता भोसले व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराजांवर जिजामातांचे संस्कार व पाठीवर शहाजीराजेंचा हात होता. आणि 1645 रोजी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आणि 6 जून 1674 रोजी रायगडावर विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते राज्याभिषेक करून घेतला. शिवाजी कोणाला म्हणायचं? जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी. जो 2000 मुघलांना एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आणि जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. जो ढाण्या वाघाला एकटाच सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि जो सर्वांना मिळून स्वराज्याचं वंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. जमिनीत पापाचा भार वाढला की सज्जन लोकही गाजून जातात आणि ही पापे नाहीशी करण्यासाठी साक्षात भगवंतच अवतार घेतो असे श्री भगवद्गीतेत सांगितले आहे. तेव्हाही असेच झाले. मुघल राज्य, आदिलशाही, निजामशाही यांनी हिंदू प्रजेवर अत्यंत भयंकर असा जुलूम चालवला होता. बेजार झालेली सैन्य आपल्या रक्षणकर्त्याची वाट पाहत होती. प्रजेला खात्री होती की आपल्या रक्षण करण्यासाठी साक्षात भगवंतच अवतार घेणार आहेत. आणि तो सुदिन उगवला. शहाजीराजे भोसले आणि जिजाबाई यांना, त्यांच्या पत्नी जिजाबाई यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. जुलमांचा अंधकार दूर करायला जिजाऊंच्या पोटी सूर्य जन्माला. सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार. वीर मातेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद. मरणाची भीती नव्हती, स्वराज्य हाच ध्यास, स्वराज्य हाच ध्यास. आमच्या छातीत राम पळता भुई पडली ज्यांच्या, आमच्या छातीत राम पळता कमी भुई पडली ज्यांच्या भीतीने. राजे शिवछत्रपती त्यांचं नाव, राजे शिवछत्रपती त्यांचं नाव. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, झाडे झुडपही शहारतील आणि या विशाल नभालाही ज्यांच्यासमोर झुकावंसं वाटेल असा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. एक एक किल्ला न्याहाळा, अरे आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती सवार. अवघ्या चार मावळ्यांच्या जोरावर हर हर गरजले ते झाले. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन आपल्या आभाळभर शौर्य गाजले असे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, असे ते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. कुणाची मान कुणाची तहान कुणाची मान तळपत्या पातीला रक्ताची शान, मर्द मराठा आहोत आमच्या हाती स्वराज्याची शान. श्वासात रोखून वादळ डोळ्यात रोखून आग, देव आमचा एकता हिंदू वाघ, एकता हिंदू वाघ. शिवराय हे फक्त नावच नव्हे तर जगण्याची प्रेरणा आणि यशाचा मंत्र आहे.
नाथ भवानी गाते काळजात राहती, आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग उठतो वाघ मराठी माझा सन्मान राखतो, जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडांची नजर, स्त्रियांचा आदर, मावळ्यांचे वर्धन, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटरची भिंत बांधायला 150 वर्ष लागली, मात्र अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आपण एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला आपण मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दाचं संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. अरे खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरील शहारे उभे राहतात, हृदयातील ठोके वाजतात व अंगात हृदयातील ठोके वाजतात व अंगावरील व शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राज्याच्या सेवेसाठी असलेला जगदंब जगदंब. 12 महिने 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 7 7 7 संबोधन, 6 आश्चर्य, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा शिवराय माझा. सूर्यनारायणच जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराजच नसते तर खरंच हिंदू धर्माचं आश्चर्यच समजला नसता. हे बालधर पगडी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मन काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊनी लढला पट्टा, पर नाही तोडीच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
धनाजी जाधव रणात दिसता, शत्रू भये प्रतिबिंब पाहता, वड नाही कोणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, संघाच्या या आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार, चाकर शिवबाच होणार.
तो मराठ्याचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता, झुकला नाही कोणासोबत, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महायश व येथे जमलेला माझ्या मित्रमैत्रिणींनो सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरा करतो. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती हा दिवस.
संकट बाहूंचा, मराठी मनाचा, भारत भूमीचा असा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता, हर हर महादेव नारा होता. विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं अख्खा हिंदुस्थान हलून गेला, वाघनखाने अफजल्याचा कोथळा फाडून गेला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, शिवराय सोडून झुकत नाही, शिवराय सोडून झुकत नाही. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता आमचा शिवछत्रपती राजा, शिवछत्रपती राजा. छाती होती पोलाद ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, छाती होती पोलाद ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, अशा आमच्या शिवरायांचा आज गर्जा जय जयकार, आज गर्जा जय जयकार. धन्यवाद.
निष्ठेची तलवार, अरे सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होते, सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद. सह्याद्रीच्या कड्या कपाटांना पाझर फुटेल, डोंगर माथ्यांना घाम फुटेल, झाडे झुडपे इशारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागले असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावले तरी कमीच पडतील असे आदर्श राजे म्हणजे राजे शिव छत्रपती. अरे शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, अरे शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. अरे आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्याच राष्ट्रामध्ये 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवरायांचा जन्म झाला. जाता जाता एवढेच म्हणेल, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा. माझी नम्र विनंती. प्रतिभाष चंद्र लेखी व वर्धिष्व विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय.
शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा काढून घेतला. अरे वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा काढून घेतला, मुठभर मावळ्यांना घेऊन गेला, हजारो सैतानांना फाडून आला. अरे मुठभर मावळ्यांना घेऊन गेला, हजारो सैतानांना फाडून आला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला.
शिवाजी महाराज हे महान राजे होते व आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज लहानपणापासून हुशार व धाडसी स्वभावाचे होते. त्यांच्या आई जिजामातांनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. नाही कुणा पुढे वाकला, अरे नाही कोणा पुढे वाकला, नाही कुणा पुढे झुकला, असा मर्द मराठा शिवबा एकला, मर्द मराठा शिवबा एकला. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले निवडून दिले होते आणि मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपले, शौर्याने लिहिला इतिहास गाथा. अरे स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपले, शौर्याने लिहिला इतिहास गाथा. असा जाणता राजा माझा, तया चरणी झुकितो माथा, तया चरणी.